चला 50 70 75, 80, 81 बड्डे नाही वेगळे ते 85 90 91 100 रुपये तीन वार बड्डे बाबा.
उधाडा 100 पावती करून द्या ना.
151 151 151 52 152 155 155 155 56 156 156 बोलतो कोणला?
ते राहिले अवधूत काकडी 100 उधाडा करून दिले. बाकी झालंय सगळं.
156 156 156 झाले.
5
156 सुपर माल आहे, परत नाही येवा का टॉपचा माल आहे. 156 156 बोलते का मस्त परत नाही बरं का. 56 एक 56 झाले. बोलायचं पुढे आणला. चला 156 बोलते का?
ए किती राहिले रे? थांबतो म्हणून राहिले किती भाऊ?
चला 20 20. चला 156 160 रुपये तीन वाजे याला.
ए 10 एस पी कर, 10 एस पी कर, 10 एस पी कर, 10.
चला 50 60 100 बघून घ्या रे, बघून घ्या. 110 20 30 40 50 151 151 151 151 151 तीन वार. तुम्हाला किती घ्यायचे?
गावाले काय आणले?
हे फ्लावर
बरं आहे ना?
शिंदे काय होते शिंदे?
हे अवधूत 10 झाले ते एस पी ला.
हा बारीक आहे. चला 50 60 70 80 90 100 110 15 20 121 25 30 बघून घ्या बारीक आहे माल. 130 31 131 रुपये 131 35 रुपये 140 रुपये माल लहान आहे साईज. 141 रुपये 45 50 रुपये 150 रुपये 150 रुपये 150 मांडरे. ओके यस VIP mark मांडरे.
येस
चला एक नंबर पुढे चालेल.
111 रुपये.
चला 111 51 रुपये 55 रुपये 60 रुपये 61 रुपये 65 रुपये 170 71 रुपये 172 75 रुपये 180 रुपये तीन वार.
नाही नाही वाटत नाही.
मोठा वाकडी 100 गोण्याचं
चला
लय भारी आहे. एकच नंबर आहे. आहा, काय माल आहे.
हॅलो.
कोण होय भाऊ?
चला 150 51 52 55 60 161 65 165 70 170 रुपये.
आहे इथे. इथं सचिनच्या काट्यावर आहे.
माल एक नंबर आहे PL शेट, असा माल नाही बरं का, सुपर माल आहे हो PL शेट. चला चला 170 रुपये आले, VIP माल आहे, VVIP. चला 170 170 170 170 170 रुपये. माल सुपर आहे, 170 रुपये, 170 माल सचिन मार्का. चला 100 110 20 30 40 50 51 55 60 162 65 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये तीन वार. तो बदलाय का एक मांडरे 50 रुपये PL मार्का. चला
कशातल्या?
चला 100 110 20 30 40 50 51 52 55 60 61 62 65 70 170 रुपये तीन वार दे रे.
हे जमत नाही का चांगलं घ्यायला? हा मग.
अहो माल त्यांचा विचारून नाही दिला माल.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथे टोमॅटो मार्केटबरोबरच तरकारी भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये फरशी, वांगी, काळी मिरची, दुधी भोपळा, त्याचबरोबर फरशी, घेवडा, लसूण, त्याचबरोबर आलं या सगळ्या वस्तू या ठिकाणी विक्रीला आलेल्या असतात आणि त्याला बाजारभाव देखील चांगला मिळतो. नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या मालाचे चांगले पैसे होत असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतोय. याच्यामध्ये वाटाणा देखील आलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा बाजारभाव या ठिकाणी मिळतोय. आता आपण जरा जाणून घेऊया
दिले आता हे बोला.
हो, वाटाणा काय भाव गेला?
हा, वाटाणा गेला 680 रुपये.
काय भाव गेला? 680.
हा.
बाबा का अनुभव आहे, 40 वर्षाचा अनुभव आहे. या ना देव. चला बोला, चला बोला. 500, 550 रुपये, 550 रुपये, 600 रुपये. तुला काय करे 600, 600 रुपये. वाटाणा 600 चालला. 11 रुपये, 611 रुपये, 621 रुपये, 621 रुपये, 25 रुपये. हा? बाबा दोन करायचे का त्यातलं? 625. बाबा ते गेलं, इकडे पुढे बोला. जे गेलं ते नाही मागायचं, जे आहे ते पुढे, जे पाहिजे तेव्हा नाही ना. आता गेल्यानंतर मागितलं काय? पहिलं वाटाणा बघ, मग मिरची नंतर. हे तुला पाहिजे 611 वर रे. आहे 611 वर. चोरत चोरत तुला नको. चला 611 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये. हे 17 वाले 621, 630 रुपये, 630 रुपये, 630ला चाललं. सांगितलं की वाटप कोणाला कोणाला झालं का रे वाटप याच्यातलं? चला 631 रुपये, 631. किती गेले याच्यातल्या? साहेब तुम्हाला काय का वाटप विकायचंच नाही का?
चला 631 रुपये. हजार तुला घेतलं का तेजस? चला 635 रुपये. 641 रुपये मारे, 641.
आवक वाढली ना,
नाही, काय नाही एवढी
आल्या वाटे परवान.
बाजार पडले कशामुळे?
पडलं पडलं.
हा तेव्हा
माल यायला
641 रुपये. चला मिरची बोला, मिरची मिरची बोला, मिरची ज्वेलरी मिरची आहे. चला बोला ज्वेलरी मिरची आहे.
250.
250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 51 रुपये, 500 रुपये, 505 रुपये, 511 रुपये, 521 रुपये, 525.
51, 11. माझ्या टाकी दे,
तुम्हाला पाहिजे का? काय पाहिजे?
किती टाक, किती टाक.
525, 551 रुपये, 555 रुपये, 560 रुपये.
मांडा ना 555 मांडा.
अरे मिरची एक नंबर द्यायची. 600 किती आहे?
मग 61 मांडा.
600 रुपये, 600 रुपये चालली आहे. 600, 600, 601 रुपये म्हणजे 601.
मांडा ना,
चिकले एक संदीप.
मांडा 600 रुपये.
चला 600 रुपये, 611 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 म्हणजे 601.
21 मांडा. 30 करा, देऊन टाका.
तो म्हटला ना 641 मग
हा मग मांडा.
तुम्हाला काय घ्यायचं?
641 म्हणते तो.
घ्यायचं हे घ्यायचं का? मागा ना मग,
वार टाका ना, मागा ना.
चला बोला हे किती आहे?
मागा ना.
हे किती दिसत नाही का?
मांडा 600.
चला 645, 50, 650, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 660 रुपये,
मागा ना तुम्ही. 51 मांडा, देऊन टाका. 51 आपला लास्ट
अरे करा.
660 रुपये. बाबा आता त्या पोत तिथं नाही आलं, इथं काय नाही आलं हरकत. आता एक बाबाला कर रे, एक मामा आणि एक कर संदीप.
कर एक आपल्याला.
चला पोत चालत आहे, सुपर नाही का?
चवळी घ्या. एक पुढं राहिले अजून.
20 रुपये वाढवून घ्या, 40 वाला नाही
कोणता? तू पण 660 तिकट ते मध्ये देऊन टाकतो.
मांडा 100
चला 100 रुपये, 150 रुपये, 160, 70, 80, 90, 200ला चालले.
देऊन टाका.
201 रुपये, 5 रुपये. हे चवळ्या कमी आहे. 251 रुपये, 210 नाही, 251 रुपये, 251. चला ही बोला.
थांबा जरा एक मिनिट.
चला 100 रुपये, 150 रुपये, 160, 70, 80, 90, 200ला चालली आहे.
60 70.
251 वाढायला पाहिजे. ही पण 251 रुपये म्हण रे. ही मार्गा. चला बोला भेंडी आहे, भेंडी आहे, भेंडा नाही भेंडी आहे.
भेंडी.
चला 100 रुपये, 150. लक्ष्मी.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये गाजर, पापडी, त्याचबरोबर गवार, पापडी, भेंडी सगळ्या भाजीपाला या ठिकाणी विक्रीला आलेला आहे. या ठिकाणी लोकांनी पेरू सुद्धा या ठिकाणी विक्री करायला आणलेले आहेत. नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळं शेतकऱ्यांचा इकडे माल विक्रीला आणायला कल आपल्याला पाहायला मिळतो. गाजर आहे, दुधी भोपळा आहे, त्याचबरोबर फरशी आहे, चवळी आहे, पापडी आहे, काळी वांगी आहे, अगरी वांगी आहे, पाला आहे, वाटाणा आहे, फरशी आहे. आज बऱ्याचशा भाजीपाल्याचे बाजारभाव असे डाऊन झालेले पाहायला मिळतात. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला आपण जरा व्यापाऱ्याकडनं जाणून घेऊया. शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज 10 डिसेंबर 2025 तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव आहे?
तरकारी भाजीपाल्याचे बाजार सध्या तरी स्थिर आहेत. फ्लावरचे बाजार आज झालेले आहेत 100 रुपयापासून 200 रुपयापर्यंत. कोब्यांचे बाजारसुद्धा 150 ते 200 रुपये चांगल्या कोब्या. आणि काकड्या झालेल्या आहेत आज, काकड्या रिवर्स आहेत, हिरव्या काकड्या 100 रुपयापर्यंत झालेले आहेत. 10 किलोचे बाजारभाव सांगतो तुम्हाला. आणि सफेद काकड्या झालेल्या आहेत आज 180 रुपये 10 किलोपर्यंत. वांगी झालेली आहेत आज 600 रुपयापर्यंत. त्यानंतर तुमचे वालपापडी जर असेल तर वालपापडी तुमचे 300 ते 400 रुपयापर्यंत झालेले आहेत. फरशीचे बाजार आज 300 रुपयापासून 450 रुपये झालेले आहेत. बिटाचे बाजार थोडेसे आज रिवर्स आलेले आहेत. बिटाचे बाजार आज 250 रुपये लास्ट झालेले आहेत. शिमला मिरची 600 रुपयापर्यंत झालेली आहे. काळी मिरची तिखटवाली 400 ते 450 रुपये झालेली आहे. ज्वेलरी मिरची 700 रुपयापर्यंत झालेली आहे. तुमचे आगोरा वांगे जर असेल तर 250 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. गाजर झालेले आहे आपले लोकल गाजर शेंद्री 15 ते 20 रुपये किलोपर्यंत. त्याच्यानंतर अजून घेवडे तुमचे 250 ते 300 रुपये झालेले आहेत.
दोडका काय भाव?
दोडके नाही आहेत, दोडके आहे एकदम तुरळक प्रमाणामध्ये बदले.
दोडका आहे ना मार्केटमध्ये? चवळी काय भाव?
चवळीचे बाजार 350 रुपये ते 400 रुपयापर्यंत झालेले आहेत.
गाजर काय भाव?
गाजरं चांगली तुमची सेंद्रिय गाजरं असतील तर 250 रुपयापर्यंत झालेली आहेत, 15 ते 20 रुपयापर्यंत झालेली आहेत.
बीट काय भाव?
तुमची जोधपूर गाजर असेल तर 250 रुपयापर्यंत झालेली आहेत. बिटाचे बाजार रिवर्स झालेले आहेत, 20 ते 25 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
बीट काय भाव? भेंडी,
भेंडीचे बाजार आज 70 रुपये किलोपर्यंत गेलेले आहेत.
वाटाणा,
वाटाणा तुमचा आर्कल वाटाणा जर असेल तर 50 रुपये ते 55 रुपये किलोपर्यंत आहे. गोल्डन वाटाणा असेल तर 65 रुपये किलोपर्यंत आहे.
गवार,
गवार नाही आहे, खूपच कमी प्रमाणात गवार आहे. तरी गवारची चांगली गवार जर असेल तर 110 ते 120 रुपये किलोपर्यंत गवारी आहे.
कांदे,
कांद्याचे बाजार 100 रुपये 10 किलोपासून तर 150 रुपये 10 किलोपर्यंत.
बटाटे,
बटाट्याचे बाजार आज थोडेसे 1-2 रुपयांनी कमी आलेले आहेत, 15 रुपये किलोपासून 70 रुपये किलोपर्यंत.
लसूण,
लसणाचे बाजार स्थिर आहेत. लसूण बाहेरचेच लसूण चालू आहेत. लसूण आहे तेच बाजार आहे, 50 रुपये किलोपासून 80 रुपये किलोपर्यंत.
दोडका,
दोडका फारच कमी प्रमाणामध्ये आहे, तर तुमचे चांगले दोडके जर असतील तर 60 रुपये किलोपर्यंत आहे.
मका,
मक्याचे बाजार 10 ते 15 रुपये किलोपर्यंत.
कारली,
कारलीसुद्धा कमी प्रमाणामध्ये बघायला भेटते आज. तुमची कारली जर आज मार्केटला आली तर 60 रुपये किलोपर्यंत खपेल.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली आज?
आवक जेमतेम आहे, कशाची आवक जास्त नाही आहे, तरी वालपापडीची आवक थोड्या प्रमाणामध्ये जास्त आहे, बाकी आवक फारच कमी प्रमाणामध्ये.
सगळ्यात जास्त बाजारभावाचा कशाला मिळाला?
बाजारभाव वाटाणा, गवार, फरशी यांना जरा चांगले बाजार आहेत.
शेतकरी बांधवांना काय सूचना?
नाही, काय नाही, आता थंडी आहे, थंडीमुळे वातावरणामुळे माल जरा कमी निघतोय. व्यवस्थित काळजी घ्या, मालांची प्रतवारी व्यवस्थित करा. माल जर तुमचे असतील तर प्रतवारी व्यवस्थित करा, तुम्हाला बाजारभाव नक्कीच भेटतील.
फरशी काय भाव गेला आज फरशी?
फरशीचे बाजार आज चांगली फरशी 45 रुपये किलोपर्यंत गेलेली.
45 रुपये किलो.
हो, 450 रुपये 10 किलो.
गावठी वांगी?
हा, गावठी वांगी तुमची 60-65 रुपये किलोपर्यंत आहे.
गावठी वांगी? दादा नमस्कार.
नमस्कार.
आज फ्लॉवर काय भाव गेली?
170.
170 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती हो फ्लॉवर?
कधी लावगड का 6,500 गाडी.
किती एकरी खर्च येतो?
20,000 रुपये आला खर्च.
सध्याचा बाजारभाव परवडतो का?
नाही बरोबर, आता खाली आले बाजार आणि काय जाऊन झाले.
बाजार डाऊन झाले. काय नारायणगावचं तरकारी मार्केट कसं का कामकाज?
काय बरोबर नाही एवढं झालं झाले.
का बरं, काय चुकतोय?
काय चुकतं नाही आता, काय 300-200 रुपये गेली.
अहो मुंबईला आपण माल पाठवतो, बाफला खराब झाला, गाडी पलटी झाली, तिथं आपल्या समोर विक्री होते.
हा.
नसेल विकायचं तर आपण सांगू शकतो आम्हाला नाही माल द्यायचा. याच्याविषयी अजून काय करायला पाहिजे?
बघा ना, ही आता 170 गेली, त्या फळावर काय भारी.
नाही बरोबर आहे, पण मला सांगा आपल्या डोळ्यासमोर विक्री होते ना.
हा, आपलं झालं संपलं आता बोले.
आता नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होणार,
हा, पण तिकडे दलाली हमाली आहे का नाही?
उलट इथं आपला फायदा आहे ना.
इथे इथे परवडतवली.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आज प्रामुख्याने गवार, फरशी, वाटाणा याला बाजारभाव चांगले मिळाले. फ्लावर कोबीचे बाजारभाव उतरलेले आहेत. चवळी असेल, दोडका असेल, कारला असेल, भेंडी असेल, याचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. मक्याची आवक कमी झालेली आहे. त्याचबरोबर आल्याचे बाजारभाव कमी झालेत, लिंबाचे देखील बाजारभाव कमी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, सध्या हिवाळा आहे, आपल्या मालाची काळजी घ्या, माल निवडून आणा. चांगला प्रतीचा माल जर या ठिकाणी आणला तर बाजारभाव चांगला मिळू शकतो. सध्या फरशी, त्याचबरोबर तुमचा दोडका, दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त जो बाजारभाव मिळतोय तो म्हणजे गवारीला मिळतोय. काकडीचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत, 10 ते 12 रुपये किलोने काकडीची विक्री होते. शेतकरी बांधवांनो, कुठल्या सीझनमध्ये कुठला माल करायचा याबाबतचं थोडंसं जर ज्ञान अवगत करून घेतलं तर याबाबतचे अधिकचं चांगलं नियोजन होऊ शकतं. शेतकरी बांधवांना विनंती आहे, यंदाच्या वर्षी निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या मुळावर उठला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी फरशी, फ्लावर, कोबी, त्याचबरोबर वाटाणा, शेवग्याच्या शेंगा, चवळी, दोडका, वांगी, कारली याचे बाजारभाव वाढलेले आहेत, परंतु काकडीचे बाजारभाव थोडे कमी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, हिवाळा आहे, स्वतःची काळजी घ्या आणि पिकाची देखील योग्य प्रकारची काळजी घ्या. सध्या बिबट्याचाही देखील प्रादुर्भाव आहे. स्वतः सेफ राहा आणि इतरांनाही सेफ ठेवा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.